आयोगाने साहेब आज निकाल दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवार गटाचा असणार आहे आणि चिन्हही अजित पवार गटाकडे असणार आहे. पहिली प्रतिक्रिया तुमची.
निवडणूक आयोगासमोर अनेक तारखा झाल्या आणि त्यात आम्ही सखोल सिद्ध केलेलं होतं की महाराष्ट्रातला आणि देशातला जे वेगवेगळे पदाधिकारी मेजॉरिटी शरद पवार साहेबांच्या बाजूने.
बॅटरीला हात लावू नका. हात लावू नका. हा. हा, खाली लावा. निघतं बॅटरी.
आम्ही हे सिद्ध केलेलं होतं. त्याची अनेक उदाहरणं निवडणूक आयोगापुढे झालेली आणि निवडणूक आयोग देखील त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून, चेहऱ्यावरून दिसत होतं की आम्ही जे सांगतोय ते त्यांना जवळपास पटत आहे. ठीक आहे, आता निर्णय आलेला आहे. पवार साहेबांच्या पवार साहेबांनी स्थापन केलेला हा पक्ष आहे. पवार साहेबांनी महाराष्ट्रात आणि देशामध्ये ह्या पक्षाचा विस्तार केला. अठ्ठावीस राज्यात हा पक्ष आहे, त्यातल्या तेवीस राज्याच्या अध्यक्षांनी त्यांना पाठिंबा दिला. असं असतानाही हा निर्णय फक्त महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सदस्य जास्त एका बाजूला गेले म्हणून घेण्यात आलेला आहे. शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय सुभाष देसाईंच्या केसमध्ये लागला, त्यात सुप्रीम कोर्टाने हे सांगितलेलं आहे की या कोणत्याही पक्षाचे विधिमंडळाचे सदस्य कुठे गेले म्हणजे त्यांच्या मागून पक्ष जाणं आवश्यक नाही. आम्ही यावेळी काडर सगळं पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांचं जे पदाधिकारी आहेत ते पवार साहेबांच्या बरोबर आहेत हे दाखवून देखील निर्णय झालेला आहे.
बस बस
आम्ही या निर्णयाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात जाऊन दाद मागू आणि लवकरच आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ.
बस घे, बस घे.
साहेब, निकाल अपेक्षित होता का आणि याच्या पुढचं पक्षाचं चिन्ह काय असणार आहे?
हा निकाल अनपेक्षित होता, कारण आमचे वकिलांनी जे आर्ग्युमेंट केले ते अतिशय उत्तम होते.
मागे सरक. माझा मागून कॅमेरा मागे झूम कर.
त्याला समोरच्या बाजूने कोणतंही काउंटर आर्ग्युमेंटेशन झालेलं नव्हता.
राजू, कॅमेरा मागे झूम कर.
तरी देखील असा निकाल होतो, हा सारासार अन्याय आहे, शरद पवार साहेबांच्यावर अन्याय आहे आणि त्यामुळं याच्यावर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ.
हां,
आम्हाला अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट या सगळ्याचा आढावा घेईल आणि लवकरात लवकर लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या आधी सुप्रीम कोर्ट याच्या बाबतीत न्याय करेल अशी आमची अपेक्षा आहे.
दोन असून आपण
थोडं मागे झूम कर, झूम कर. अरे इकडे इकडे धक्का देतात मला.
विनाकारणाची मागे व्हायला
हा, संकेत बोल.
आम्ही या पक्षात पंचवीस वर्ष काम करतोय आणि त्यामुळं वाटणारच ना मनाला, महाराष्ट्रातल्या लाखो कार्यकर्त्यांनाही वाटणार. आज ती भावना सगळ्यांच्याच आहे.
थांब दोन मिनिटं.
साहेब, पक्ष उत्साह, नाराजी वगैरे वाटते?
तुम्हाला काय वाटतं?
तुमच्या भावना काय?
भावना काय, निकाल विरोधात लागलेला आहे आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ. आम्हाला आशा आहे किमान सर्वोच्च न्यायालयात तरी पवार साहेबांना न्याय मिळेल.
ज्या पद्धतीनं एकीकडे अजित
मी मी राष्ट्रवादी पक्ष असं नाव आणि उगवता सूर्य हे चिन्ह असं मिळणार आहे अशी चर्चा आहे. आपली काय त्याच्याबद्दल काही माहिती आहे?
मला त्याची काही माहिती नाही, त्याच्यावर आम्ही कोणता विचार केला नाही, कारण आम्हाला वाटत होतं की हा पक्ष आमच्या बरोबरच राहणार आहे, आमचाच राहणार आहे.
हा,
आता काय निर्माण झालेली परिस्थिती जी आहे त्याचा आम्ही बसून विचार करू. आज आज काय करायचे आम्ही यापूर्वी पुढं ठरवलेलं नाही.
चिन्हानी
चिन्ह आणि नाव गेल्यामुळं आगामी विधानसभा असेल किंवा लोकसभा निवडणूक असेल, याच्या मतावरती किंवा याच्या ह्याच्यावर काही परिणाम होईल असं वाटतं का तुम्हाला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळी पहिल्यांदा नव्याण्णव साली निघाला त्यावेळी शरद पवार साहेबांचं चिन्ह कोणालाच माहीत नव्हतं, घड्याळ चिन्ह. त्यावेळी देखील लोकांनी पवार साहेबांना, पवार साहेब म्हणतील त्या उमेदवारांना निवडून दिलेलं आहे. आज मला वाटत नाही की तसा काही वेगळा फरक होईल. आम्ही आणि महाराष्ट्रातले शरद पवार साहेबांचे समर्थक ठामपणाने या परिस्थितीला तोंड देऊ अशी आमची अपेक्षा आहे.
ज्या पद्धतीने साहेब बोलताना अजित पवारांकडून उल्लेख का झाला की शेवटची निवडणूक आहे, भावनिक करायला येतील, साथ मात्र आम्हाला द्या. एकीकडे हे वक्तव्य असणं आणि दुसरीकडे या निकालाचा निर्णय समोर येणं, तर
प्री प्लॅनड आहे का? प्री प्लॅनड वाटते त्यांना हे, त्यांना हा अंदाज होता म्हणून ते अशा पद्धतीने वक्तव्य करतात.
हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे ना,
ते तुम्हाला वाटतंय का पण तसं?
नाही, पण अशी वक्तव्य
मला वाटत काय उपयोग आहे, त्यांना विचारलं पाहिजे.
पण साहेब अशी वक्तव्य समोर येणं समोर येणं कसं पाहताय की वयाच्या ह्याच्यावर सातत्यानं बोलणं वगैरे कसं पाहताय?
जे प्रश्न आता महाराष्ट्रातल्या जनतेनं पाहिलेलं आहे, जनतेला जे वाटतं तेच मला वाटतं, त्यात काही वेगळं काही नाही आहे.
साहेब, आगामी बंद घे ना
कार्य
म्हणजे आपण त्यावर म्हणजे कोणतंही भाष्य करण्याच्या पलीकडे ते विधान आहे.
लाईट.
कार्यकर्त्यांचे अं, प्रतिक्रिया उमटत आहे की शरद पवार हाच आमचा पक्ष आहे, हेच आश्वासन करा. काय वाटतं आता या मुमेंट?
असं आहे. शरद पवार साहेबांना एक प्रश्न विचारलेला होता, तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण? त्यांनी स्वतः हात वर करून सांगितलं तो मी चेहरा आहे. त्यामुळे आजही त्यांच्यात लढण्याची, संघर्ष करण्याची इच्छाशक्ती आहे. त्यामुळे त्यांचं वय आणि मन याच्यात बरंच अंतर आहे. आजही मनाने ते
एका बाजूला काल बीजेपी तीनशे सत्तर आणि एनडीए चारशे अकरा असं म्हटलं आणि दुसऱ्या बाजूला जी इंडिया आघाडी तयार झाली त्यामध्ये शंभरांना आणि आज राष्ट्रवादी चिन्ह बदलला.
त्याच्याबाबत कुठेतरी बीजेपीचा आत्मविश्वास कमी झालाय, त्यामुळे हे का
मला वाटतं मला वाटतं की देशामध्ये शरद पवार साहेबांच्या प्रगल्भ नेतृत्वाची देशवासियांना माहिती आहे. पवार साहेब माहीत नाही तसा महाराष्ट्र भारतामध्ये कोणतंही राज्य नाही आणि त्यामुळं अशा स्वरूपाचा जो निर्णय झालेला आहे तो शरद पवार साहेबांच्या अन्यायकारक आहे, ही देशभर भावना होईल. आणि आता आमदार फोडणं तर क्षुल्लक बाब आहे, पण पक्षही पळवला जाऊ शकतो. अशी परिस्थिती जर असेल तर लोकशाहीला धक्का बसेल असं मला वाटतं.
माढा लोकसभेचा उमेदवार जाहीर केलाय आज.
उमेदवार कोण असेल?
म्हणजे नाही केला, नाही केला, कुठं केला?
म्हणजे त्याची
कोण असणार आश्वासन चेहरा?
अभय सिंह.
आम्ही आम्ही उमेदवार नाही जाहीर केला, गैरसमज करू नका.
हा
मी अभयसिंह जग अभयसिंह जगताप यांचं नाव दुसऱ्या संदर्भात घेतलं. अभयसिंह जगतापांचं नाव जाहीर केलेलं नाही. आम्ही सगळे आमचा कोणताही उमेदवार महाराष्ट्रात अजून आम्ही जाहीर केलेला नाही. आम्ही महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते बसून जागा वाटप झाल्यानंतर असे उमेदवार जाहीर करायचं धोरण आहे. तुमचा गैरसमज असेल तर तो डोक्यातून काढून टाका.
अभिजित पाटलांना काय दिलाय सल्ला? म्हणजे जाहीरपणे दिला त्याच्या मागचं नाही, तो माढासाठीच दिलाय का लोकसभेसाठी दिलाय का विधानसभा?
दिला की तुमच्या समोरच दिला. अभिजित पाटलांना कारखान्यासाठी सल्ला दिलेला आहे.
Thank you thank you thank you.
okay, thank you Saheb.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.